गेल्या वर्षी रिलीज झालेला अल्लू अर्जुन या साऊथच्या सुपरस्टारचा पुष्पा चित्रपटाची चर्चा सर्वत्र सुरू होती. लाल चंदनाच्या तस्करीवर हा सर्व चित्रपट आधारित होता. या चित्रपटाला मिळती जुळती सत्य घटना nashik जिल्ह्यात घडली आहे. खैराच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या पुष्पाला वन विभाग महामंडळाच्या पथकानं अटक केली आहे. सिनेस्टाईल तस्करी करणारा हा पुष्पा वन विभागाच्या ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्य रॅकेट उघडकीस आलंय. महाराष्ट्र गुजरात सीमेला लगत असलेल्या nashik जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जंगल आहे आणि या जंगलांमध्ये वेगवेगळ्या वनस्पती यासोबतच खैराच्या झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे. मात्र या झाडावर नजर पडली ती म्हणजे नवसुभाई लोहार उर्फ पुष्पा याची. नवसुभाई लोहार याला सर्वश्रुत होतं की खैराच्या झाडाला चांगल्या प्रकारे मार्केट आहे आणि त्याची विक्री मोठ्या प्रमाणात होते. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये याची मोठी मागणी आहे आणि हीच संधी साधून नवसुभाई लोहार याने महाराष्ट्र गुजरात सीमेतील जंगलांमध्ये असलेल्या खैराच्या झाडांची तस्करी सुरू केली. मात्र संबंधित प्रकार वन विभाग महामंडळाच्या लक्षात येताच त्यांनी सापळा रचला आणि या पुष्पाला ताब्यात घेतलं.
nashik जिल्ह्यातील सीमावर्ती भागात FDCMचा जो खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला 2 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून 5 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत.
सीमावर्ती भागात वन विभाग प्रादेशिक आणि वन विकास महामंडळाच्या अखत्यारीतील जंगलामध्ये घुसखोरी करून तस्करांची टोळी चालवणारा अट्टल नवसुभाई हा वन विभागाला मागील अनेक वर्षांपासून हवा होता. प्रादेशिक वन विभागाच्या यादीवर त्याच्याविरुद्ध 3 तर FDCMच्या यादीवर यापूर्वी 5 असे एकूण 8 आणि स्थानिक पोलीस ठाण्यांमध्ये मारहाणीचे 2 असे तब्बल 10 गुन्हे दाखल असल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आलंय.
मागील 6 ते 7 वर्षांपासून हा वन विभागाच्या हाती लागत नव्हता. आता वन विकास महामंडळाच्या पथकानं त्याला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्य तस्करीचं रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गुटखा बनवण्यासाठी या मौल्यवान लाकडाची तस्करी केली जाते.
सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना प्रवृत्तींना जोर देऊ नये. अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे. धन्यवाद.
नवसुबाई हा गुजरात स्थित 10 ते 12 जणांची टोळी सोबत घेत आणि सीमावर्ती भागात शिरकाव करत होता. यासाठी सीमावर्ती भागातील स्थानिक आदिवासी लोकांची तो मदत घेत असायचा. वेळप्रसंगी वनपथकांवर दगडफेक, वृक्षतोड आणि जंगलामध्ये जाण्याच्या आणि बाहेर पडण्याच्या चोरवाटा दाखविण्यासाठी त्यांचा वापर करत असल्याचं समोर आलंय. स्थानिकांना प्रति किलो 20 ते 25 रुपये प्रमाणे खैराचा मोबदला देऊन गुजरातमध्ये सुमारे 30 ते 40 रुपये प्रति किलो या दरानं विक्री करत असल्याचं तपासामध्ये समोर आलंय. या पुष्पाच्या मुसक्या आवळल्यानंतर अजून नवनवीन काय खुलासे होत आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत.कॉमसाठी किरण नाईक, nashik.